आव्हाड साहेबांनी ठाणे शहरात जमील शेख याची काही निगरून हत्या झाली, त्याच्या तपासामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा केलाय असं सांगितलं. हे जमील शेख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि RTI कार्यकर्ते होते आणि हे जे काही फिर्यादी आहेत फैजल शेख यांनी जी काही फिर्याद दिली त्या फिर्यादीमध्ये त्यांनी सांगितलं की स्थानिक नगरसेवक नजीब मुल्ला यांचे कट्टर राजकीय विरोधक होते व जमील शेख हे नजीब मुल्ला यांच्या अनधिकृत कामाची माहिती RTI मार्फत प्राप्त करत होते. त्यामुळेच नजीब मुल्ला यांनी जमील शेख यांचा खून करण्याचे कारस्थान रचले असा मला संशय आहे, असं फिर्यादीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. यामध्ये 9 आरोपी निष्पन्न झाले आहेत, 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे, 2 आरोपींचा अजून शोध सुरू आहे. 7 अटक आरोपीपैकी या ठिकाणी एका आरोपीला न्यायालयाने जामिनावर मुक्त केले आहे, 6 आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. आणि आपण जे या ठिकाणी सांगितलं की यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्यांनी नजीब मुल्ला यांचं नाव घेतलेलं नाही, पण 2021 मध्ये 3 साक्षीदाराने 164 स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या 164च्या स्टेटमेंटमध्ये या तिघांनी नजीब मुल्ला याचं नाव घेतलेलं आहे. आणि त्यानुसार आत्ता तरी पोलिसांनी जी काही चौकशी केलेली आहे त्या चौकशीत यांनी दिलेलं विवरण आणि प्रत्यक्ष घटना याच्यामध्ये जी पुराव्याची साखळी मिळायला पाहिजे ती पुराव्याची साखळी नाही, त्यात विसंगती दिसते आहे. तथापि जे मयत आहेत त्यांच्या दोन्ही मुलींनी अतिशय आक्रोशाने हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा याची चौकशी ही निश्चितपणे या ठिकाणी स्वतंत्रपणे केली जाईल आणि या सगळ्या पुराव्यांना पुन्हा एकदा पडताळून कुठेही जर यामध्ये संबंधित व्यक्तीचा सुतरामही संबंध असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल.